50 खोके एकदम ओके हा नारा आला होता, तर आता दिवाळीनंतर सत्ताधारी आमदारांना एका ठेकेदाराने 21 डिफेंडर भेट दिल्या. 21 आमदार कोण आणि भेट देणारा ठेकेदार कोण हा प्रश्न महाराष्ट्राला पडला आहे. 21 गाड्या आहेत, त्यातील एक गाडी बुलढाण्यामध्ये आहे. ती गाडी 21 मधील आहे का ती 22वी आहे हे शोधा, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला.
तर मागच्या काळामध्ये 50 खोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता, तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ पाहत आहे. कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना 21 डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत. आता त्या 21 आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही. 21 गाड्या आहेत, एक गाडी बुलढाण्याची आहे, ती आता त्या 21 मधली आहे का 22वी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.